औंढा नागनाथ येथे अभिषेक महापूजा करून सुषमाताई अंधारे यांनी श्री नागनाथाचे घेतले दर्शन. शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली निघालेली मातृतीर्थ ते शिवतीर्थ पदयात्रा औंढा नागनाथ येथे आगमन झाले असताना सुषमाताई अंधारे यांनी श्री क्षेत्र आठवे ज्योतिर्लिंग नागनाथाचे घेतले दर्शन. औंढा नागनाथ येथे मातृतीर्थ ते शिवतीर्थ पदयात्रेचे आगमन झाले होते. शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे, नागेश पाटील आष्टीकर तसेच शिवसेना पदाधिकारी यांचा नागनाथ संस्थानच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कार्यकर्ते पदाधिकारी यांनी शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे यांचा सत्कार करताना माजी आमदार संतोष टारफे, शिवसेना जिल्हाप्रमुख विनायक भिसे पाटील, उपजिल्हाप्रमुख जी. डी. मुळे, गोपू पाटील, संदेश देशमुख, बाळाभाऊ मगर, खेडेकर मामा, तालुका अध्यक्ष गणेश देशमुख, तालुका प्रमुख डॉक्टर चंद्रमणी पाईकराव, अल्पसंख्याक तालुका प्रमुख अलीम खतीब, जलाल धाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, सरपंच सुदाम खोकले सर, संतोष वाकोडे, गणेश पानबुडे, शेषराव शेळके, बबनराव माडवटकर, पांडुरंग मेटकर, रामराम ससाणे, नामदेव काळे, काणबाराव पोले, लक्ष्मण टोंपे, शिवाजी पोले, मारुती कदम, अंकुशराव हाके, रुस्तुम पोटे, गजानन मुकाडे, पंजाबराव कराळे, आनंदा गारोळे, पवन येळणे, संभाजी बेले, आश्रोबा पोटे, ध्रुपद चव्हाण, आनंदा धनवे, शैलेश रिठे, सिद्धनाथ चिकाडकर, सत्यम मेटकर, प्रभाकर बेले आदी शिवसेना पदाधिकारी, शिवसेना कार्यकर्ते यांच्या वतीने मातृतीर्थ ते शिवतीर्थ पदयात्रा निमित्ताने औंढा नागनाथ येथे शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांचा सत्कार करण्यात आला. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आज सुषमाताई अंधारेंची बैठक आहे आणि त्यांचे संवाद आहे. संवाद केल्यानंतर उद्या सकाळी 7 तारखेला 8:30 औंढा नागनाथ तीर्थक्षेत्र मंदिरामध्ये नागनाथाला महाअभिषेक करून पुढील त्यांची यात्रा परभणीच्या दिशेने निघणार आहे.
ओके.